आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अर्ज दाखल केलेला आहे तर अ, कशासाठी अर्ज दाखल केलेला आहे नेमका नगरसेवक
सांगोला श- नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे.
आबा शेतकरी कामगार पक्षाकडून सुरुवातीला तुमची उमेदवारी जाहीर झाली होती. नंतर असं काय
आता शेतकरी कामगार पक्ष आघाडीच आहे.
शेकापकडून तुम्हाला उमेदवारी अधिकृत जाहीर झाली होती, तर असं काय झालं अचानक की तुम्ही भाजपमध्ये प- प्रवेश करून आज अर्ज दाखल करताय? असं अचानक काय झालं?
शहराच्या विकासासाठी भाजपने प्रवेश केला.
शेकाप कार्यकर्ते कोण दिसत नाहीत सोबत?
हा
शेकाप कार्यकर्ते कोण सोबत दिसत नाहीत?
आहेत साहेब
आहेत बघा आहेत.
तुमचं पाच वर्षाचं पुढचं विजन काय असणार आहे?
पाच वर्षाचं होईल ते त्यानंतर कसं
म्हणजे आता त- भाजप पक्षासोबत शेकाप पक्ष राहणार का?
राहणार ते.
काय मग ठरलंय का तसं?
नाही नाही, नाही ऐकून घ्या नगरपालिकेबद्दल तर ठरलं नाही.
हा नगर हा
पण आबा, तुम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या बैठकीत ज्यावेळेला तुमच्या उमेदवारीची घोषणा केली त्यावेळेस तुम्ही नको म्हणला होता, घरच्यांचा विचार करून सांगतो म्हणला होता.
बरोबर आहे
मग ह्याचा अर्थ असा आहे की तुमचा भाजप प्रवेश निश्चित झाला होता म्हणून तुम्ही तिकडून नको म्हणला होता का
असं काही नाही आणि ऐकून घ्या, त्यांनी मला बाकीच्या गोष्टी तयार झाल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष ह्याच्यात परत तयार झाले.
ठीक आहे, ठीक आहे. आता ह्यात अं, दीपक आबा तुम्ही आणि अं, अं, शेतकरी कामगार पक्ष
शेतकरी कामगार पक्ष हा
कोणकोणते पक्ष सोबत असतात?
मग तुमची आघाडीची घोषणा केली का
घोषणा केलेली आहे का?
झालं होईल ना
आघाडीची घोषणा झाली का एकत्र
नाही अजून होईल ना ते करतील ना चल
होईल संध्याकाळपर्यंत होईल.
येस.
करतील चल.